चार पाच जणी हरिपाठ घेतोत माझ्या घरी. पण चला मला आज जया एकादशी आहे, तर आज आपण हरिपाठ, गवळणी, अभंग थोडंसं म्हणूत. तर आज मी माऊलीचा अभंग म्हणणार आहे. तर तुम्हाला माझा अभंग साध्या सोप्या पद्धतीत, विना मृदंगाचं, विना टाळाचं अभंग तर आवडल्यास जरूर जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज जया एकादशी आहे आणि जया एकादशीच्या निमित्तानं तसं तर आम्ही दररोज चार पाच जणी हरिपाठ घेतोत माझ्या घरी. पण चला मला आज जया एकादशी आहे, तर आज आपण हरिपाठ, गवळणी, अभंग थोडंसं म्हणूत. तर आज मी माऊलीचा अभंग म्हणणार आहे. तर तुम्हाला माझा अभंग साध्या सोप्या पद्धतीत, विना मृदंगाचं, विना टाळाचं कसा वाटतो माझा अभंग तर आवडल्यास जरूर जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. मुक्ताबाई माळीण झाली, मुक्ताबाई माळीण झाली, गुंफी फुलांचा हार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. काका निवृत्ती बंधू, सोपान काका निवृत्ती बंधू, एवढा करा उपकार ज्ञानेश्वरा, भरला तुमचा दरबार, भरला तुमचा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. गोपाळपुरी काला होतो, गोपाळपुरी काला होतो, लाह्या उधळल्या फार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार. तुका सांगे अवघ्या लोका, तुका सांगे अवघ्या लोका, कीर्ती जगामध्ये फार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार, भरला तुझा दरबार ज्ञानेश्वरा, भरला तुझा दरबार.
आमच्या पुरीताईचा अभंग आवडल्यास क्लिक करा किंवा लाईक करा.